महाविकास आघाडीतील सर्वच राजकीय नेते स्वतःच्या परिवारासाठी राजकारण करतात, त्याचप्रमाणे मोहिते पाटील देखील फक्त परिवारासाठी राजकारण करतात, असे प्रतिपादन खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी माढा तालुक्यात गावभेट दौऱ्याप्रसंगी केले आहे. ते म्हणाले की मी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या परिवारातील असून माढा लोकसभा मतदारसंघात मागील 5 वर्षात रेल्वे, रस्ते विकास व तसेच पाण्यासाठी हजारो कोटी रुपये निधी आणून मतदारसंघातील प्रत्येक तालुक्यातील अनेक विकासाची कामे मार्गी लावली आहेत. यापुढे देखील या लोकसभा मतदारसंघातील आमदार बबनदादा शिंदे, आमदार संजय मामा शिंदे, आमदार शहाजीबापू पाटील, प्रशांत परिचारक, आमदार जीवन गोरे, दीपक आबा साळुंखे या व इतर मान्यवरांच्या सहकार्याने लोकसभेची निवडणूक लढवत आहेत. मोहिते पाटलांना आपल्या परिवाराची माणसं सर्व राजकीय क्षेत्रात महत्त्वाच्या पदावर असावीत असे वाटते, परंतु आम्ही मात्र मोदीजींचा परिवार समजून सर्व समाजाच्या विकासाची कामे करतो. सामान्यातील सामान्य कार्यकर्त्यास महत्त्वाच्या पदापर्यंत पोहोचवण्यास शक्ती देतो. सोलापूर जिल्ह्यातील भीमा आणि सीना नदीवर बॅरेज बांधण्यासाठी मी आमदार बबनदादा शिंदे व इतरांच्या सहकार्याने निश्चित प्रयत्न करून या भागातील शेतकऱ्यांचे आर्थिक जीवन जास्तीत जास्त सुधारेल यासाठी प्रयत्नशील राहणार आहे. माढा तालुक्यातील सीना माढा सिंचन योजना तसेच खैरव मानेगाव सिंचन योजनेसाठी यापुढे केंद्र स्तरावरून जास्तीत जास्त निधी कसा उपलब्ध होईल यासाठी मी निश्चित प्रयत्न करणार आहे. सीना माढा सिंचन योजनेत काही विस्तारित गावासाठी पाणी पोहोचणे व सीना माढाच्या विद्युत पंप आणि त्याच्या विस्तारीकरणासाठी जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न केले जातील की जेणेकरून सीना माढासाठी मंजूर असलेले 4.5 TMC पाणी तालुक्यातील सर्व क्षेत्राला मिळाले जाईल व सध्या 40 एकर क्षेत्राला मिळणारे पाणी यापुढे किमान 55 ते 60 एकरासाठी मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहीन, असेही निंबाळकर यांनी यावेळी सांगितले. याप्रसंगी जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजित सिंह शिंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रतिनिधी शंभूराजे मोरे यांनीही आपले विचार व्यक्त करून लोकसभेचे भाजपचे उमेदवार खासदार नाईक निंबाळकर यांना माढा तालुक्यातून जास्तीत जास्त मतदान मिळवून देण्याचे आश्वासित केले. या गावभेट दौऱ्याच्या प्रसंगी रणजित शिंदे, शंभू मोरे, भाजपा माढा तालुका अध्यक्ष योगेश बोबडे, कल्याणराव काळे, संतोष पाटील, शहाजी पाटील, शिरीष पाटील, आतिश पाटील, संभाजी लोंढे, डॉक्टर विजयकुमार लोंढे आदी मान्यवर तसेच गावोगावचे सरपंच आणि संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. AJ24 Taas News महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मुकुंद रामदासी बेंबळे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.